Shri Swami Samarth Maharaj म्हणतात, विवेक आणि सतर्कता ठेवा, कारण अंधश्रद्धा आणि अज्ञान आपल्याला फसवू शकते. चला पाहूया कोणत्या लोकांपासून दूर राहायचं आणि जीवनात कोणते बदल करायचे. तुमच्या आयुष्यात अनेकदा लोक येतात जे दिसायला मित्र वाटतात, पण त्यांचा हेतू वेगळा असतो. या व्हिडिओमध्ये आपण अशा लोकांपासून कसे स्वतःला सुरक्षित ठेवायचे हे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. कोणत्या लोकांपासून सावध राहायचं, कोणत्या लोकांपासून दूर राहायचं आणि जीवनात बदल कसा करायचा. आपल्या आयुष्यात काही लोक असे येतात जे दिसायला चांगले वाटतात, पण त्यांच्या मनात वेगळा हेतू असतो. अशा लोकांपासून सावध राहणे गरजेचे आहे. Shri Swami Samarth महाराज सांगतात, विवेक आणि जागरूकता हीच खरी सुरक्षा आहे. तर चला सुरुवात करूया. भाग 1. अशा व्यक्ती कोणत्या असतात? अशा व्यक्ती म्हणजे काय? ज्या लोकांचा उद्देश तुमच्याकडून काहीतरी घेणे असतो, पैसा, वेळ किंवा तुमच्या निर्णयावर ताबा. त्यांची लक्षणे ओळखा. सतत स्तुती किंवा खोटी वचने देतात, गोपनीयता मोडतात आणि प्रश्न विचारला तर रागवतात. जास्त पैसे, भेटवस्तू किंवा अयोग्य मागण्या करतात. कुटुंब, मित्रांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतात. जे सांगतात ते स्वतः कधीच करत नाहीत. अशा लोकांना वेळेत ओळखणं हा मोठा बचाव आहे. भाग 2. का सावध राहावे? जर तुम्ही अशा लोकांच्या जाळ्यात अडकला तर त्याचे परिणाम भयंकर होऊ शकतात. मानसिक त्रास, आर्थिक तोटा, कौटुंबिक नातेसंबंध तुटणे, आत्मविश्वास ढासळणे. वेळेत न लक्ष दिल्यास हे परिणाम आयुष्यभर त्रासदायक ठरू शकतात.
भाग 3. आयुष्यात बदल कसे करायचे? सुरक्षित राहण्यासाठी काही साधे पण प्रभावी नियम पाळा. सीमा ठेवा. कोणाशी किती बोलायचं, किती माहिती द्यायची हे ठरवा. नाही म्हणायला शिका. 3 प्रश्न विचारा. कोण विचारतो, का विचारतो, मला याचा काय फायदा तोटा होणार? विश्वास पण तपासा. मोठे निर्णय घेताना इतरांचा सल्ला घ्या. महत्त्वाचे कागदपत्रे व माहिती सुरक्षित ठेवा. बँक, पॅन, आधार, पासवर्ड कधीही कुणालाही देऊ नका. सकारात्मक सर्कल तयार करा. खरे मित्र, कुटुंब आणि सद्गुरू यांच्यासोबत राहा. चिंतन आणि ध्यान. रोज काही वेळ शांततेत घाला. याने मन मजबूत होतं. भाग 4. कोणती माहिती कधीही कोणालाही सांगू नका. ही माहिती कुणालाही देऊ नका. Net banking, UPI PIN, Aadhaar, PAN कार्डचे फोटो, तुमच्या आरोग्याचा खास समस्या, घरातील अंतर्गत वाद किंवा त्रास. कारण ही माहिती दुसऱ्यांकडे गेली तर ती तुमच्याच विरोधात वापरली जाऊ शकते. भाग 5. जर आधीच फसलो असेल तर काय करायचं? जर तुम्हाला वाटतं की कोणी तुमचा गैरफायदा घेतलाय तर शांत राहा आणि या गोष्टी करा. त्या व्यक्तीपासून दूर व्हा किंवा ब्लॉक करा. सर्व पासवर्ड बदला. बँक किंवा संबंधित ठिकाणी संपर्क करा. मेसेज, रिसीट यासारखे पुरावे जतन करा. कुटुंब किंवा मित्रांना सांगा. गरज पडल्यास पोलीस किंवा सायबर सेलमध्ये तक्रार करा. मानसिक आधारासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. भाग 6. आध्यात्मिक दृष्टिकोन. संतांची खरी शिकवण प्रेम, विवेक आणि परोपकारावर आधारलेली असते. खोट्या लोकांना आपण त्यांच्या भव्य बोलण्यावरून ओळखू नका, तर त्यांच्या कृतीवरून ओळखा. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, खरा गुरु तोच जो तुझं भलं करतो. जो केवळ वापरून टाकतो तो कधीच मार्गदर्शक नाही.
भाग 6, आध्यात्मिक दृष्टिकोन, संतांची खरी शिकवण प्रेम, विवेक आणि परोपकार आधारलेली असते. खोट्या लोकांना आपण त्यांच्या भव्य बोलण्यावरून ओळखू नका, तर त्यांच्या कृतीवरून ओळखा. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, खरा गुरु तोच जो तुझं भलं करतो, जो केवळ वापरून टाकतो तो कधीच मार्गदर्शक नाही. मित्रांनो, आज आपण पाहिलं अशा लोकांची लक्षणे, त्यांच्यापासून का सावध राहायचं, आयुष्यात कसे बदल करायचे, महत्त्वाची माहिती कोणालाही का सांगायची नाही आणि जर फसलो तर काय करायचं. <clears throat> लक्षात ठेवा, श्रद्धा बाळगा पण विवेक हरवू नका. तुमचं आयुष्य, तुमचं कुटुंब आणि तुमची सुरक्षितता हीच खरी संपत्ती आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून इतरांनाही शिकायला मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सुरक्षित राहा, जागरूक राहा. 1. विचार प्रवाह वाढवण्यासाठी. मित्रांनो, आयुष्यातील प्रत्येक निर्णय म्हणजे एक बीज आहे. आज तुम्ही कोणावर विश्वास ठेवता, कोणाची माहिती शेअर करता, ते तुमच्या उद्याच्या फळांवर थेट परिणाम करतात. विचार करा, कोणाला तुमचा जीवनात प्रवेश द्यायचा आहे आणि कोणाला नाही हे ठरवणे हीच खरी कळकत्ता आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.